Hello friends, Apu Sister's आपलं स्वागत आहे. आज आपण करूया झटपट होणारी शेवची भाजी. पावसाळा आहे, घरात भाजीला काही नसेल तर ही अगदी कमी साहित्यामध्ये तयार होणारी शेवची भाजी आहे. त्यासाठी आपण दोन मोठे कांदे घेतले बारीक चिरून, एक टोमॅटो, हिरवी मिरची, जिरं, हळद आणि एक बाऊल शेव घेतली आहे. शेव बारीक शेव असते ती घ्यायची. आपला पॅन गरम झाला आहे, त्यात आपण दोन पळी तेल घेऊया. जिरं फोडणीला देऊया. कांदा, कांदा आपण तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. आपला कांदा लालसर परतून झाला आहे. आता आपण यात हिरवी मिरची घालूया. यात टोमॅटो घालूया. टोमॅटो थोडासा शिजून द्यायचा. मीठ चवीनुसार, हळद, आता यात आपण शेव टाकूया. आता ही शेव आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यात थोडंसं आपण पाणी शिंपडायचं, एकदम पाणी नाही घालायचं यात, थोडं थोडं पाणी शिंपडायचं.
आपली शेवची भाजी झाली आहे. अगदी कमी साहित्यात तयार होणारी शेवची भाजी.